तोच आरोपी तेच ठिकाण असा कित्ता पुन्हा गिरवत मजदी शिवारातील शेतातून साक्री पोलिसांनी बनावट दारू विरोधात कारवाई केली आहे. या प्रकरणी एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत आरोपी जयेश वसंत गुंजाळ याला अटक करण्यात आली आहे. साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश कलाने यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मजदी शिवारातील शेतामध्ये साक्री पोलिसांनी धाड टाकत कारवाई केली आहे. पंधरा ते वीस दिवसांच्या अंतरात साक्री पोलिसांनी पुन्हा त्याच ठिकाणी कारवाई केल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बामले यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांच्या नेतृत्वामध्ये साक्री पोलिसांनी केली आहे.
साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी अ, मजदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि अ, सदरील जी दारू आहे ती अ, प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट अ, दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने अ, कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Sakri.